अहमदनगरमधील भिंगार येथे सकल मराठा समाज भिंगारच्या वतीने विजय लाईन चौकात रास्ता रोको आंदोलन सुरू करण्यात आलंय. मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्रातील करोडो मराठ्यांना शासनानं दिलेला सगळे सोयरे हा अध्यादेश काढण्यासाठी भिंगार येथील सकल मराठा समाजाच्या वतीने विजय लाईन चौक या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. जरांगे पाटील यांना वाशीच्या सभेत मुख्यमंत्री यांनी दिलेल्या शब्द आणि पत्रात दिलेल्या आदेशानुसार सरकारनं लवकरात लवकर योग्य निर्णय घ्यावा, मराठा आरक्षणात राहिलेल्या त्रुटी दुरुस्त कराव्या या मागणीकरिता हे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. जोपर्यंत अध्यादेश पारित होत नाही तोपर्यंत विविध स्वरूपाचं आंदोलन होणार आहे. सरकारनं अध्यादेश देऊन मराठा समाजाची फसवणूक करत मुंबईमधून मराठ्यांना पाठीमागे पाठवल्याने यातून मराठा समाज पुन्हा एकदा रास्ता रोको करून आपल्या भावना मराठा बांधवांकडून व्यक्त करण्यात आल्यात. यावेळी संपत बेरड, शामराव वाघसकर, राजेश काळे, कैलास वाघसकर, दीपक लिपाणे, गणेश बेरड, अरुण चव्हाण, अंकुश शिंदे, नवनाथ मोरे, पंकज चव्हाण, नवनाथ कापसे, गणेश सातकर, मच्छिंद्र बेरड, रोहित बावारे, संजय सपकाळ, रमेश कडूस पाटील, सुरेश बेरड, कल्याण पवणे, विलास तोडमल, डॉक्टर रामदास केदार, ईश्वर गपाट, कैलास काटे, संतोष बोबडे, चेतन सपकाळ, सूरज बोबडे, नंदू कवडे, रमेश कराळे, गणेश वागसकर, अमोल वागसकर, अरुण तनपुरे, बाळासाहेब राठोड, विलास शिंदे, राजेंद्र कडूस, नितीन हापसे, सागर शंकर मिसाळ, गोरख चव्हाण, राजेंद्र घोगरे, श्रीकांत क्षीरसागर, योगेश साळुंखे, ईश्वर बेरड, संग्राम जगताप, संजय कापसे, रोहित चव्हाण, सचिन क्षीरसागर, सोमनाथ मोरे, आविष्कार बोठे, सूरज मिसाळ, अक्षय तोडमल, महेश वाघसकर, गणेश शिंदे यांच्यासह मराठा समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भिंगार सकल मराठाच्या समाजाने जे आज रस्ता रोको आंदोलन केलेले आहे, जे आमचे नेते श्री जरांगे पाटील यांनी महाराष्ट्रातील करोडो मराठ्यांच्या सगळे सोयरे अध्यादेश काढण्यासाठी रस्ता रोको बाबत जे आंदोलन आम्हाला सगळ्या समाज बांधवांना काढायला सांगितलं होतं, त्यांनी ते आंदोलन आम्ही त्या पद्धतीने त्यांच्या जरांगे पाटलाच्या यांनी आम्ही आज रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. तरी सरकारने याच्यात लवकरात लवकर सगळा सर्व जो कायद्याचा अध्यादेश जारी करावा असं मी सगळं समाज बांधवांच्या वतीने त्यांना सरकारला विनंती करतो व लवकरात लवकर आमचे जे मागणी आहे ती पूर्ण करावी.
आज शनिवार 24/2/2024 रोजी आम्ही मराठा संघर्ष योद्धा श्री मनोजदादा जरांगे पाटील यांना आम्ही पाठिंबा म्हणून हा आज रास्ता रोकोचा आम्ही शांततेत नियोजन केलं आहे. आणि आमची सर्व सरकारला, सर्व आमदार खासदारांना ही हात जोडून नम्र विनंती आहे का तुम्ही आमच्या मराठा समाजावर अन्याय करू नका. आमचा मराठा समाज हा इतका बेतलेला आहे, इतका कठीण परिस्थितीत आहे. आता एक 3 दिवसापूर्वी भिंगार ahmednagar शहरामध्ये काही तरुण मुलांनी फक्त दारू पेले, दारू जास्त झाली म्हणून मराठा समाजाबद्दल, मनोजदादाबद्दल अपशब्द बोलले. हा मराठा समाज किती भोग भोगणार? मराठा कुणी यायचं, मराठा समाजाला टपली मारायची, पण निघून जायची. आता याला कुठेतरी सरकारने काहीतरी कठोर नियम काढला पाहिजे आणि त्याला पुढे तुम्ही किंमत दिला पाहिजे. जर असंच चालू राहिलं तर आम्ही भिंगारमध्ये सर्व सकल मराठा समाज हा नाईलाजानी सर्व मिळून आम्हाला आत्मदहन करावं लागेल. आम्हाला याच्याशिवाय पर्याय राहिलेला नाहीये. आणि सरकार आम्हाला रोज चॉकलेट दाखवून बुक्क्याचा मार देऊ राहिला. आता हे सहन करण्याच्या पलीकडे चाललंय. जे आरक्षण टिकणार नाही ते तुम्ही तीनदा दोनदा दिले आणि तिसऱ्यांदा परत तेच देऊ राहिले. हे कशासाठी करता? फक्त तुमच्या राजकीय पोळ्या भाजायला. आणि हे राजकीय पोळ्या भाजायचं बंद करा. तुम्हाला द्यायचं असेल तर एकदाच द्या, नाही तर देऊ नका, पण असं तुम्ही करू नका. ही हात जोडून विनंती. गुरुदेव दत्त.
आज या ठिकाणी भिंगार शहरामध्ये माननीय मनोज दादा जरांगे पाटलांच्या आदेशानुसार रास्ता रोको करण्यात येत आहे. कारण शासन मराठा समाजाला भूल थापांना बळी पाडण्यासाठी प्रवृत्त करत आहे आणि आमच्यामध्ये दुफळी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. वाशी येथील सभेमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिला त्या शब्दाला त्यांनी जागावं आणि मराठ्यांना खोटे आरक्षण देऊ नये, कारण की हे दिलेलं आरक्षण कोर्टात टिकणार नाही. आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण पाहिजे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे. आमच्या गोर गरीब कुटुंबांना तो एक सहारा आहे. आणि त्याचबरोबर आमच्या अंतरवाली येथे आमच्या मराठा बांधवांवर ज्या गुन्हे दाखल झालेत ते त्यांनी माघार घ्यावेत. त्याच्यानंतर हैदराबाद गॅझेट आणि सातारा येथील गॅझेट हे त्यांनी लागू करावं. शिंदे समितीला टप्प्याटप्प्यात मुदतवाढ द्यावी. सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या बाबत शासनाने निर्णय घ्यावा, अधिसूचना काढलेली आहे त्याची अंमलबजावणी करावी. यासाठी हा आम्ही रास्ता रोको केलेला आहे. पण शासन त्यांच्या गेंड्याच्या कातड्याचा वापर करतंय.
आम्ही मारल्यासारखं करतोय, ते लागल्यासारखं करतात, हे आता थांबलं पाहिजे. आणि प्रत्येक आमदार आणि खासदाराला विनंती आहे, त्यातली त्यात मराठा समाजाच्या आमदारांना आणि खासदारांना विनंती आहे की आता त्या झुली सोडा आणि समाजामध्ये सामील व्हा. सोडा ते राजकारण, सोडा तो सगळा थोतांड, सगळ्या पक्षाचे नाटकं सोडून द्या आणि समाजासमोर या जमिनीवर बसायला सुरू करा. त्यावेळेस समाज तुमच्या पाठीमागे उभा राहील, नाही तर अन्यथा तुम्हाला आम्ही तुमच्या घरचे रस्ते दाखवायला कमी करणार नाही. आणि समाज आता काही बोलत नाहीये, समाज समोर येत नाहीये, त्याचं कारण की समाजाच्या मनात खतखत आहे आणि ती तुम्हाला या खासदारकीला आणि आमदारकीला दाखवू. जर तुम्ही या 15 दिवसात 10 दिवसात मनोज दादा सांगतील त्यावेळेस जर तुम्ही आरक्षण डिक्लेअर केलं नाही तर आम्ही तुम्हाला सांगतो समाज बोलून दाखवणार नाही, पण मतपेटीतून 100% तुम्हाला घरचा रस्ता दाखवू. माननीय modi साहेबांना विनंती आहे की त्यांनी खाली आदेश काढावं. तुमची सत्ता वरती पण आहे, खाली पण आहे, टाइमपास करू नका, मराठा समाजाला खेळू नका, नाही तर याचा उद्रेकाला आपल्याला सामोरं जावं लागेल. आम्ही पुन्हा मुंबई काबीज करू आणि त्यावेळेस आता लाखोनी आलो होतो, करोडोनी येऊ. आणि घर आता फक्त पुरुष मंडळी जास्त होती, आम्ही आमच्या मुलं बाळ सगळे रोडवर उतरू. त्यामुळे विनंती आहे की तुम्ही आम्हाला मराठा समाजाला बोरखेळ करू नका, आमच्या भावंडाला त्रास देऊ नका. अंतरवालीमध्ये जे गुन्हे झाले ते मागं घ्या, एवढीच विनंती करतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज भिंगार येथे सकल मराठा समाज व परिसराच्या वतीने संभाजीराजे चौक या ठिकाणी आज रास्ता रोको आंदोलन समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. मराठा समाज आरक्षणाचे शिल्पकार मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला सगळे सोयरे याची अंमलबजावणी करावी यासाठी आज दिनांक 24 तारखेपासून ते 3 तारखेपर्यंत सर्वच महाराष्ट्रभर समाज बांधवांना आंदोलन करण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यानुसार भिंगार शहर व परिसराच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेलो आहोत. परंतु जरांगे पाटील यांनी सांगितलं की 10वी 12वीच्या परीक्षा चालू आहेत, विद्यार्थ्यांना आपल्याला वेठीस धरायचं नाही, म्हणून एक 11 नंतर आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. तसंच सरकारने सुद्धा या गोष्टीचा गांभीर्याने विचार करावा आणि कोणत्याही प्रकारे मराठा समाज हा अत्यंत शांतताप्रिय आणि संयमी आहे, तर त्या संयमाचा अंत शासनाने पाहू नये आणि कुठल्याही प्रकारे या आंदोलन जे आम्ही चालू आहे, आंदोलन जे करतोय त्यामुळे कोणतीही सामाजिक किंवा शासकीय किंवा कुठल्याही प्रकारची हानी होणार नाही आणि कोणालाही त्रास होणार नाही याची आम्ही निश्चितच दक्षता घेतो. परत एकदा शासनाला विनंती आहे की सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करावी व समाजाला न्याय द्यावा, हीच नम्र विनंती.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.